स्वारगेट बस डेपोत शिवशाही बसमध्ये झालेल्या बलात्कार प्रकरणानंतर पुण्यातील वातावरण तापलंय. आता विनयभंगाच्या प्रकरणामुळे पुणे पुन्हा एकदा हादरलं आहे. वानवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका तरुणीसोबत विनयभंगाचा प्रकार घडला आहे. पीडित तरुणी वैयक्तिक कामानिमित्त होणाऱ्या नवऱ्यासोबत घराबाहेर पडली होती. या दरम्यान आरोपीने अडवले आणि तरुणीचा विनयभंग केला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. दोन मार्चला वानवडीत तरुणी आपल्या होणाऱ्या नवऱ्यासोबत घराबाहेर पडली होती. वैयक्तिक कामानिमित्त ती घराबाहेर पडली असल्याचं तिने सांगितलं. रस्त्यावरून जात असताना अचानक आरोपी राहुल तिथे पोहोचला. त्याने काहीही कारण नसताना तरुणीची वाट अडवली. त्यावेळी तरुणीसोबत तिचा होणारा नवराही उपस्थित होता. आरोपी तरुणीला शिवीगाळ करू लागला. तरुणीच्या होणाऱ्या नवऱ्यानं त्याला शिवीगाळ करू नको असे सांगितले. यानंतर संतापलेल्या आरोपीने तरुणाला शिवीगाळ करत मारहाण करण्यास सुरुवात केली. तरुणीसोबतही गैरवर्तन करून दमदाटी केली. पीडित तरुणी घाबरली आणि दोघांनी तिथून पळ काढला. दुसऱ्या दिवशी तरुणीने वानवडी पोलीस ठाणे गाठले. तसेच आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला. पोलीस आयुक्तांच्या सूचनेनुसार तपासासाठी विशेष पथकाची नेमणूक करण्यात आली. पोलिसांनी अवघ्या दोन तासात आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. त्यांची चौकशी केली असता आरोपी सराईत गुन्हेगार असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेत न्यायालयासमोर हजर केले. लष्कर न्यायालयात आरोपी विरोधात आरोपपत्र दाखल करण्यात आले. न्यायालयाने हे स्वीकारून आरोपीला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे, अशी माहिती परिमंडळ पाचचे उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी दिली आहे. गुन्हेगारीसह विविध विषयांचा वेध घेण्यासाठी police warrant like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.